गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून आज पुन्हा एकदा राज्यात हवामान विभागाकडून जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज मुंबईत काही अंश ढगाळ वातावरण राहणार असून तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर दुसरीकडे मात्र हवामान विभागाकडून कोकणात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणातील काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. विदर्भाबाबत बोलायचं झाल्यास आज विदर्भात विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. वादळी वारे वाहण्याची शक्यता देखील आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील पावसाचा इशारा देण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो असं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. दरम्यान या काळात नुसता पाऊसच पडणार नसून वादळाचा देखील इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. या काळात वाऱ्याचा वेग ताशी पन्नास ते साठ किलोमीटर इतका राहण्याचा अंदाज आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दोन जुलैलाच monsoon नं संपूर्ण देश व्यापलेला आहे. त्यामुळे पुढील काळात पाऊस अधिक जोर पकडण्याची शक्यता देखील हवामान विभागानं वर्तवलेली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील पावसाचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो असं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. दरम्यान या काळात नुसता पाऊसच पडणार नसून वादळाचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. या काळात वाऱ्याचा वेग पन्नास ते साठ ताशी किलोमीटर इतका राहण्याचा अंदाज आहे. विदर्भाबाबत बोलायचं झाल्यास आज विदर्भात विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. वादळी वारे वाहण्याची देखील शक्यता आहे. तर दुसरीकडे मात्र हवामान विभागाकडून कोकणात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणातील काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर मुंबईत काही अंश ढगाळ वातावरण राहणार असून तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पावसाचे अपडेट्स दररोज पाहण्यासाठी आत्ताच H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.